इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, नथिंग सक्सीड्स लाईक सक्सीड्स. यश मिळवणं कुणाला आवडत नाही, कारण यशासारखं दुसरं यश नाही. जेव्हा यश मिळतं आणि जेव्हा माणूस यशस्वी होतो तेव्हा अक्षरशः सगळं जग त्याच्या पायाशी येतं. पण यश मिळवणं अर्थातच सोपं नाही, नाहीतर प्रत्येक जण यशस्वी झाला असता. तर यश मिळवायचं कसं, हमखास यश मिळवायचं कसं, त्यासाठी वेगवेगळ्या यशस्वी लोकांचा अभ्यास करून एक लक्षात आलं माझ्या की या प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी साम्य आहे, या प्रत्येकांच्या पॅटर्नमध्ये काही ना काहीतरी साम्य आहे. आणि त्यातल्या मला वाटते एक दहा गोष्टी आहेत की ज्या दहा गोष्टी आपण जर आपल्या आयुष्याचा भाग बनवल्या, आपण या सवयी सवयी अंगीकारल्या तर डेफिनेटली आपल्याला सुद्धा यश नक्की मिळेल. काय आहे त्या दहा गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगतोय मी. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, प्रत्येक गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. सचिन तेंडुलकर, मेरी कॉम, नरेंद्र मोदी, धीरूभाई अंबानी, त्याच्या पाठोपाठ मुकेश अंबानी, भारतातलं विराट कोहली, इंटरनॅशनली पाहायला गेलं तर स्टीव्ह जॉब्स, त्यापाठोपाठ टिम कुक, त्याच्यानंतर इलॉन मस्क, नारायण मूर्ती सर आपल्या इथले, किंवा असे खूप जण आपल्याला जे माहिती आहेत, जे अज्ञात आहेत, असे अनेक जण यशस्वी अगदी आपल्या आजूबाजूला सुद्धा असतात. या यशस्वी माणसांनी काही गोष्टी आहेत ज्या सातत्यानं केल्या आणि त्या केल्यामुळं त्यांना यश मिळालं आणि आजही ते करतायत, कारण आता ते त्यांच्या जीवनाचा भाग झाले. आता त्या गोष्टी म्हणजे त्यांचं आयुष्य झाले. त्यांनी एक प्रकारे आपल्या आयुष्याला त्या विशिष्ट चाकोरीमधनं जाऊ दिले आणि त्या चाकोरीमध्ये ही चाकोरी जी अशी आहे, यशासाठीची ही जी चाकोरी अशी आहे, ही टिपिकल चाकोरीच्या खूप बाहेरची आहे आणि ती अक्षरशः एंडलेस पॉसिबिलिटीज आपल्यासाठी निर्माण करते. कारण एकदा सक्सेस मिळालं, एकदा आपण यशस्वी झालो आणि जर त्या यशस्वी होण्यामागं केवळ फ्लूक नसेल, कारण काही जण असे असतात वन टाइम वंडर्स असतात की त्यांना यश मिळतं, एकदा यश मिळतं, खूप चमकतात, पुढं काही नाही. आपण क्रिकेट मॅचेसमध्ये बघतो, क्रिकेटमध्ये आत्तापर्यंत बघत आलो, एखादा कुठली तरी मॅच असते आणि त्यात तो चमकतो, किंवा एखादा कोणीतरी असतो, कुमार गौरव उदाहरणार्थ, एका फिल्ममध्ये सुपरहिट, त्याच्यानंतर काही नाही, काहीच नाही, त्याच्यानंतर एकही सिनेमा चालला नाही. गोविंदाचा पहिला सिनेमा होता लव्ह एटी सिक्स, त्याच्याबरोबर त्या दुसरा हिरो होता रोहन कपूर. रोहन कपूर महेंद्र कपूरचा मुलगा, तो त्या सिनेमापुरता आला, चालला तो सिनेमा, पुढे रोहन कपूरचं नाव पण नाही. अशा खूप जण आहेत आपल्याला माहिती आहे जे वन टाइम वंडर्स असतात, पण त्याच्या पुढे त्यांचं काहीच नाही. तर असं का होतं यांचं? आणि काही लोक असतात जे सातत्यानं यश मिळवत राहतात.
तर ही हा जो फरक आहे वन टाइम वंडर्समध्ये, एखाद्या फ्लूकमुळे यश मिळणाऱ्यामध्ये आणि जे सातत्याने यश मिळवतात त्याच्यामधला फरक म्हणजे या यशस्वी लोकांनी अंगीकारली एक अंगीकारलेली जीवनशैली, ही लाईफस्टाईल त्यांनी बनवली आहे. आणि या लाईफस्टाईलमध्ये हे दहा पॉईंट्स मला दिसत आहेत की जे सगळ्यांमध्ये कॉमन आहे कॉमन आहे. यातला पहिला आहे स्पष्ट ध्येय. ध्येयामध्ये स्पष्टता हवी. जे आपण ध्येय ठरवू ते ध्येय अतिशय स्पष्ट हवं. धीरूभाई अंबानींनी ज्या दिवशी ते एडनला गेले आणि परत आले आणि एक छोटा व्यवसाय चालू केला तेव्हा त्यांच्या डोक्यात हे नव्हतं नक्कीच की मला भारतातली सगळ्यात मोठी कंपनी बनवायची आहे. आज ॲपलचा एवढा मोठा आपण पसारा बघतो, जेव्हा पण गराजमध्ये छोटासा ॲपलचा स्टुडिओ त्यांनी ॲपलचं वर्कशॉप चालू केलं होतं तेव्हा त्याच्या डोक्यात हे नव्हतं की मला जगातला सगळ्यात भारी ट्रस्टेड ब्रँड बनवायचा आहे. या लोकांच्या डोक्यात हे होतं की जे मी करणार आहे ते मला बेस्ट करायचंय. ॲपलचा कम्प्युटर सर्वसामान्यांसाठी एक सर्वोत्तम पीसी बनवायचा आहे हे स्टीव्ह जॉब्सच्या डोक्यात होतं. आपल्याला जो व्यवसाय करायचा आहे तो व्यवसाय सगळ्यात भारी आपल्याला व्यवसाय करायचा आहे. सचिन तेंडुलकर जेव्हा जेव्हा पिचवर जातो तेव्हा तो शून्यावर आउट होऊन परत येण्यासाठी जात नसतो किंवा प्रत्येक वेळी सेंचुरी मारण्यासाठी जात नसतो. जे आपल्याला करायचंय ते बेस्ट करायचंय, जे टीमला गरजेचं आहे ते करायचंय मला. मग सेंचुरीज बनत जातात आणि सेंचुरीज पाठोपाठ सेंचुरीज बनून रेकॉर्ड होतो. प्रत्येक जण, प्रत्येक यशस्वी माणूस त्या त्या पद्धतीनं आपल्या यशाला अप्रोच करत असतो. आणि जेव्हा ही माणसं यशाला या पद्धतीनं अप्रोच करतात त्यांच्यासमोर ते स्पष्ट ध्येय असतं की आपल्याला काय करायचंय. मेरी कॉम सडनली ती अशी वर्ल्ड चॅम्पियन बनली नाही, एक एक मॅच जिंकत. आज पहिली मॅच या प्रतिस्पर्ध्याला मला हरवायचंय, बस माझ्यासमोरचं ध्येय हे आहे. माझ्यातलं सर्वोत्तम दिल्याशिवाय मी त्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा जास्त चांगलं नाही करू शकत. माझं सध्याचं ध्येय एवढंच आहे. तेवढं स्पष्ट ध्येय हवं. दुसरी गोष्ट आहे योग्य दिशा. आपल्या ध्येय ठरलं, आता त्या ध्येयाकडे जाण्यासाठी ही जी आपण रोडमॅप बनवणारे, स्ट्रॅटेजी करणारे, ही स्ट्रॅटेजी अतिशय योग्य दिशेनं पाहिजे, तिथं भरकटून चालणार नाही. मेरी कॉम बॉक्सिंग खेळता खेळता जर तिला वाटलं असेल की धावू चांगली शकते तर मी रनिंग पण करते, तर मग ना बॉक्सिंगवर लक्ष राहत ना रनिंगवर लक्ष राहत. आपल्यामध्ये प्रत्येक वेळी एकच क्वालिटी चांगली असायला हवी असं नसतं, दोन चार असतात आणि या दोन चार गुणांमध्ये एक कुठला तरी असा असतो जो गुण आपल्याला इतरांपेक्षा खूप वेगळा ठरवत असतो. त्यामुळे जेव्हा आपण ध्येय ठरवतो तेव्हा हा गुण तर लक्षात घ्यायलाच हवा, त्याच्या बरोबरीनं त्या ध्येयाकडे जाण्यासाठीचा मार्ग निवडताना ती दिशा आपली फिक्स झाली पाहिजे. त्यामुळे ती योग्य दिशा आपल्याला मिळायला पाहिजे, कारण जर आपली दिशा चुकली तर आपण ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकत. त्यामुळे ती दिशा, योग्य दिशा आपण ठरवलीच पाहिजे. तिसरी गोष्ट, चांगल्या विचारातून चांगल्या गोष्टी घडत असतात, त्यामुळे संगत चांगली हवी. आपण ज्या लोकांबरोबर वावरतो, आपले जे मित्रमंडळी आहेत ते आपल्या ध्येयावर विश्वास ठेवतात का, का त्यांचीही ध्येय तशाच पद्धतीचे आहेत का, हे आपण बघायला हवं.
कारण जी लोकं निगेटिव्ह असतात, एस्पेशली तुमचं ध्येय आहे वर्ल्ड चॅम्पियन बनायचं, बॉक्सिंगमध्ये वर्ल्ड चॅम्पियन बनायचं मला, तुमच्या बरोबर असणारी लोकं जर तुम्हाला डिस्करेज करत असतील असं सांगून की तू काय वर्ल्ड चॅम्पियन बनणार, त्यासाठी केवढी मेहनत लागते माहिती आहे का, तुझी बॉडी किती एवढीशी आहे, तू किती बारीक आहेस, अशी लोकं थोडी वर्ल्ड चॅम्पियन बनतात बनतात बॉक्सिंगमध्ये. कोणीच पहिल्या दिवशी चॅम्पियन नसतो ना. सचिन तेंडुलकर पाच वर्षाचा सात वर्षाचा मुलगा असेल, त्याच्या भावानं त्याच्यातला स्प तो स्पार्क ओळखला आणि मग त्याला ट्रेनिंग देत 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 सोळाव्या वर्षी जेव्हा सचिन तेंडुलकरनी इंटरनॅशनल क्रिकेटच्या मैदानावर पाऊल ठेवलं, त्या दिवशी सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर बनला. आणि तो त्याच दिवशी बनून संपला नाही, पुढची पंचवीस वर्ष खेळत राहिला. तो का खेळत राहिला हे पुढच्या टप्प्यात येणार आहे. पण जर संगत वाईट असेल तर कधीच चांगल्या गोष्टी होऊ शकत नाहीत. आपल्या आजूबाजूची लोकं, त्यांचा आपल्या ध्येयावर विश्वास हवा, आपल्या कौशल्यावर विश्वास हवा. सचिन तेंडुलकरसाठी त्याचा भाऊ होता. वीरेंद्र सेहवागच्या वडिलांनी त्याच्यासाठी घरात पिच बनवलं बॅकयार्डमध्ये. प्रत्येकाला एक मेंटॉर असतो, काही मित्र असतात की ते मित्र तुम्हाला सगळ्या गोष्टी करून देतात. आर माधवनचा मी किस्सा ऐकला होता. आर माधवनचा एक इंटरव्ह्यू युट्यूबवर अवेलेबल असेल कुठेतरी. कोल्हापुरात असताना त्याचे मित्र म्हणाले की यार, इंजिनिअरिंगचे मित्र, यार आमचं सगळं चांगलं आहे, फक्त आम्हाला प्रॉब्लेम काय होतो, तू कसा पॉलिश्ड बोलतोस, तसं आम्ही इंटरव्ह्यूमध्ये पॉलिश्ड बोलू शकत नाही. मॅडी म्हणाला ठीक आहे यार, मी तुम्हाला शिकवतो. पहाटे ही मुलं मॅडीकडे यायची आणि त्याला शिकवलं मॅडीनी त्या सगळ्या मुलांना. के I T college, कोल्हापूरचं इंजिनिअरिंग कॉलेज, तिथून इन्फोसिसमध्ये पहिल्यांदा ती तीन मुलं सिलेक्ट झाली. तोपर्यंत इन्फोसिसमध्ये सिलेक्शन झालं नव्हतं के I टीमधल्या मुलांचं, कारण त्या मुलांना आर माधवनसारखा मित्र मिळाला. तर आपली संगत कशी आहे याच्यावर सगळ्या गोष्टी ठरतात, त्यामुळे आपली संगत ही चांगली हवी. आणि जर आपल्याला लक्षात असेल येत असेल की आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यात ही संगत कुठंतरी अडथळा करते, मनावर दगड ठेवून त्यांच्यापासून लांब जाणं चांगलं. कारण आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं. ध्येय गाठण्यासाठी, यश मिळवण्यासाठी त्याग करावा लागतो. मग या ज्या निगेटिव्ह लोकांचा त्याग करावा लागेल तरी चालेल. असं नाही की त्यांना त्यांना भेटायचंच नाही, पण त्यांच्या भेटणं लिमिटेड ठेवायचं, कारण आपला फोकस क्लिअर पाहिजे, आपल्याला जिथं पोचायचंय हे क्लिअर असतं. त्यानंतर चौथी गोष्ट आहे, आपण आपला सन्मान करायला शिकलं पाहिजे. आपल्याला आपला विश्वास पाहिजे. आपण जे आहोत, आपण बेस्ट बनायचंय. आज कदाचित नसू, पण जे आपल्यात कौशल्य आहे त्या कौशल्यावर आपला विश्वास पाहिजे. कोणी काय म्हटलं म्हणून आपण डिस्करेज होऊन चालणार नाही, कारण जे आपल्यात आहे ते त्याच्यात नसतं. तो कदाचित त्या प्रत्येक वेळी, मी मागे निगेटिव्ह लोकांविषयी एक व्हिडिओ केला होता, त्यात तीन टाईपच्या निगेटिव्ह लोकांविषयी बोललो होतो. तर हे त्यातले कदाचित दुसऱ्या प्रकारचे निगेटिव्ह लोक असतील की त्यांना अपयश आलंय आणि त्यांची कळकळीची इच्छा असेल की आपल्याला असं होऊ नये म्हणून कदाचित ते आपल्याला डिस्करेज करत असतील. किंवा ते कदाचित तिसऱ्या प्रकारचे असतील जे खूप प्रॅक्टिकल बोलायच्या नादात आपल्याला डिस्करेज करत असतील. कुठल्याही प्रकारचे असोत, आपल्याला त्यांचा परिणाम करून घ्यायचा नाही आहे आपल्यावर.
आपला सन्मान आपण करायचा, आपण ऑनर करायचं जे आपण करतोय, ज्यात आपण बेस्ट आहे. वाईट काळाकडून शिकायचं. बॅड पॅचेस अपयशी यशाची पहिली पायरी नाही, अपयश अनेक पायऱ्यांवर येऊ शकतं, पण म्हणून थांबायचं नाही, कारण यशाकडे जाताना अपयश येणार, त्याच्याकडून आपण शिकायला पाहिजे. अपयशासारखा दुसरा शिक्षक नाही, कारण अपयश आल्यानंतर आपण तर शिकतच असतो त्या अपयशाकडनं, पण त्यामुळं जे ट्रीट करतात ना लोक आजूबाजूचे आपल्याला, किंवा जे यशामध्ये आपल्याबरोबर होते ते जसं ट्रीट करतात ते बघणं खूप इंटरेस्टिंग असतं आणि त्याच्याकडनं शिकणं खूप इंटरेस्टिंग असतं. बॉबी देओलचं ताजं ताजं उदाहरण आहे आपल्यासमोर. बॉबी देओल पूर्ण अपयशी की आता संपला, डाऊन अँड आउट, हा माणूस पुढे आयुष्यात काहीच करू शकत नाही, घरी दारू पीत बसतो. सडनली त्याची मुलं म्हणतात की बाबा तू घरी का असतोस सारखा, आणि त्याला रिअलाइज होतं की अरे आपण घरात असतो आणि आपल्या मुलांना कळतंय की आपण फेल्युअर आहे, तर उद्या ती कदाचित आपला आदर्श ठेवायला गेली किंवा ते आपला रिस्पेक्ट करणार नाहीत. बॉबी देओल जागा होतो, बाहेर पडायचा प्रयत्न करतो. तेही सोपं नसतं, कारण कुठल्याही गोष्टीतनं कुठल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडणं तेवढं सोपं नसतं. सलमान खान भेटतो, सलमान सांगतो की बॉबी तुला बॉडी करायला लागेल चांगली, पण एक सिनेमा आहे, एक ऑपॉर्च्युनिटी आहे, छोटीशी विंडो, छोटेसं दार किलकिलं झाले, आता त्याच्यासाठी मला प्रयत्न करायला पाहिजे. तो उठतो, बॉडी करतो, रेस फोर येतो, सुपर फ्लॉप सिनेमा होतो, बॉबीवर प्रचंड टीका होते. अपयशातून बाहेर यायच्या गर्तेत जातानाच पुन्हा अपयश येतं, पुन्हा तो प्रयत्न करतो, वेबसिरीजचा मार्ग निवडतो, त्याच्या इमेजपेक्षा खूप वेगळं काहीतरी करतो, क्लास ऑफ एटी थ्री, त्याच्यात त्याचं टॅलेंट सिद्ध होतं. तिथनं दुसरी सिरीज मिळती, तिथनं आश्रम मिळती, बॉबी देओलचं आयुष्य बदलतं आणि मग येतो ॲनिमल. अपयशाकडून शिकल्यानंतर जे यश मिळतं ते अक्षरशः इतकं लखलखीत असतं की जी घिसीपिटी आपली म्हण आहे की तावून सुलाखून निघाल्याशिवाय सोनं सोनं बनत नाही, मुशीतून जावं लागतं त्याला. खरं आहे ते, तसंच करावं लागतं, तरच आपण ते असं खूप प्रकाशमान होतो आणि त्या यशाची किंमत पण त्यामुळेच कळते आपल्याला. यशाच्या मार्गातला आणखी एक महत्त्वाचा टप्पा आहे शिस्त आणि सबुरी. यश जसा त्याग मागतं तसं शिस्त मागतं. रोज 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 त्याच वेळी त्याच पद्धतीनं तीच गोष्ट सातत्यानं करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं, इम्प्रूव्ह करत राहायचं स्वतःला. जेव्हा आम्ही शूट्समध्ये म्हणतो की एक टेक झाला, दुसरा टेक झाला, तिसरा टेक झाला, आपल्याला माहिती असतं की या माणसामध्ये पोटेन्शियल आहे पण हा बाहेर काढत नाहीये. बोलून मोटिवेट करून मग त्यालाही लक्षात येतं की अरे हो आपण देऊ शकतो चांगलं. दहा दहा वीस वीस तीस तीस टेक झाल्यानंतर फायनली जो टेक मिळतो तो आपल्याला सगळ्यांना माहिती असतं की याच्यापेक्षा चांगलं काही घडूच शकत नाही, हा सर्वोत्तम असतो. मग तो टेक येतो पडद्यावर आणि आपण म्हणतो वा काय काम केलं. पण ते काम करण्यामागं त्याचे चाळीस पन्नास साठ टेक्स गेलेले असतात. साठ वेळा त्याच पद्धतीनं तो माणूस, तो ऍक्टर तसा रिॲक्ट झालेला असतो, म्हणून ते होतं.
आणि ती शिस्त असते, त्या शिस्तीमध्ये सबुरीची गरज असते, पेशन्सची गरज असते, कारण पेशन्सशिवाय शिस्त कधीच अंगीकारली जात नाही. चार दिवस जिमला गेलो की आपल्याला कंटाळा आला आणि आपण पाचव्या दिवशी गेलो नाही तर ती पेशन्स आपण सोडून दिलेले असतात, कारण चार दिवसात काहीच फरक पडलेला नसतो. रोज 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 तेवढा वेळ दिल्यानंतरच फरक पडतो. त्यामुळं तो वेळ द्यायला पाहिजे. शिस्तीला वेळ लागतो, त्याच्यात सबुरी लागते. त्यामुळे ते एक फार मोठं वैशिष्ट्य मी या लोकांमध्ये पाहतो. खूप इंटरेस्टिंग आहे. स्वतःला फसवायचं नाही. चार दिवस पाच दिवस जिमला गेल्यावर सहाव्या दिवशी आपण म्हणतो एक दिवस तर मी आराम करू शकतो ना यार, एवढं काय, I can afford. नाही, we can't afford, we can't afford. कारण ती शिस्त तेच तर मागते आपल्याकडनं. यश त्याच्यासाठी त्याच्यातूनच तर येतं की आपण स्वतःला नाही फसवू शकत. आपण स्वतःला हे नाही सांगू शकत की मी अफोर्ड करू शकतो, मला एक दिवस तर मिळायला हवा, बघ ना मी किती दमतो. का की का का करायचं स्वतःवर इतकी दया का दाखवायची, का फसवायचं स्वतःला इतकं? कारण हे जर फसवलं तर नुकसान आपलं होणार आहे, दुसऱ्या कुणाचंही होणार नाही. आणि जेव्हा आपण हरलेलो, थकलेलो असतो, घाबरत असतो, तेव्हा आपण स्वतःला कारणं द्यायला चालू करतो. स्वतःलाच सांगतो की अरे नाही नाही आपल्याला हे जमणार नाही कारण हे खूप अवघड आहे, अरे आपल्यासारख्याचं काम नव्हे हे. असं कुठलीच गोष्ट नसते जी कुणासारख्याचं काम नसतं. ठरवलेलं असतं आपण, आपल्यात ते ध्येय असतं, आपल्यात कौशल्य असतं, शिस्त असेल तर ते गोष्ट होती. पण म्हणून आपण स्वतःला फसवणं, कारणं देणं हे बंद करायला पाहिजे. जिंकण्याची जिद्द हवी. जिंकायचंय मला, मला जिंकायचंय ही जिद्द हवी. काही गेम्स असतात, स्पोर्ट्सचं उदाहरण देतो मी. स्पोर्ट्समध्ये काय होतं की सांघिक खेळ असतात, तिथं एखाद्या मॅचमध्ये तुम्ही फेल्युअर झाला तर चालतं, कारण बाकीचे दहा जण तुम्हाला पुढे घेऊन जायला तयार असतात. इंडिव्हिज्युअल खेळ असतात जिथं सायना नेहवाल सेमीफायनलपर्यंत जिंकत जाते आणि सेमीफायनलला अक्षरशः एखाद्या गेममुळं ती हरते, एखाद्या पॉईंटमुळं हरते. पण तो जो काय पॉईंट आहे त्या पॉईंट नंतर ते फेल्युअर आहे ना, ते फेल्युअर आहे, तिच्यात ती जिंकण्याची जिद्द कदाचित कमी पडली असेल, प्रतिस्पर्ध्याची जास्त झाली असेल. म्हणजे ती सायनाची जी मारिया किंवा कोणीतरी आहे, मी तिच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिच्यावर एक डॉक्युमेंटरी आहे, ती डॉक्युमेंटरी बघा. तिला सायनाबरोबरच्याच मॅ पी व्ही सिंधू बरोबरच्या मॅचमध्ये तिला ती पडली कोर्टवर आणि पाय फ्रॅक्चर झाला, तुटली हाडं, आणि ती त्यातनं उभी राहिली. याच्यावर एक अमेझॉन प्राईमला डॉक्युमेंटरी आहे तिच्यावर, ती डॉक्युमेंटरी बघून घ्या जमलं तर. अफलातून आहे, म्हणजे अफलातून आहे म्हणजे तो प्रवास, जिद्दीचा प्रवास आहे ना, तो अफलातून आहे. ती जिंकण्याची उर्मी आहे आणि त्यानंतर ती वर्ल्ड चॅम्पियन झाली त्याच्यानंतर. ते पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. स्पॅनिश आहे ती. त्यामुळे जिद्द, जिंकायची जिद्दही हवी. कारणं सांगून चालत नाहीत. घाबरलो तर कारणं येतात. ती जिद्द असेल ना तर आपण जिंकत जातो. एकदा हरलो, पडलो, परत जिंकायचं, मला जिंकायचंय, कधी ना कधीतरी मला करायचं ही गोष्ट.
स्वतःला बजावलं ना तर गोष्टी होतात. आपण जर वर्ल्ड चॅम्पियन बनायचंय तर आपण वर्ल्ड चॅम्पियन सारखं वागायला पाहिजे. ते जर केलं तर डेफिनेटली आपलं मन आपल्याला त्या पद्धतीनं ट्रेन करायला चालू करतं. नववी जी गोष्ट आहे ती गोष्ट थोडी वेगळी आहे, थोडी डिस्क्रिप्टिव्ह आहे, हे फिलॉसॉफिकल पण आहे की बऱ्याचदा असं होतं ना, आपण यशाकडे निघालेलो असतो, आपण प्रयत्न करत असतो, पण ॲक्च्युअल जो टप्पा आपण ठरवलेला असतो तिथपर्यंत पोहोचत नसतो. व्हॅल्यू ऑफ डिसअपॉइंटमेंट असते की ज्या टप्प्याहून आपण सुरुवात केली आणि जिथं आपण ॲक्च्युअली ग्रो होणार आहे ते मधला हा जो पोर्शन असतो ना, हा खूप भीतीदायक असतो. आणि याच्यामध्ये आपल्याला वाटू शकतं की हे नाही आहे म्हणून मला जमत नाही, माझ्याकडे चांगलं इक्विपमेंट नाही म्हणून मी चांगले व्हिडिओज करू शकत नाही, माझ्याकडे जर माझ्याकडे बॅकग्राऊंड नाही चांगलं, लाईट्स नाही चांगले म्हणून मी चांगले व्हिडिओज करू शकत नाही. लोकांनी पाठीमागं ब्लँकेट, कांबळं ज्याला आपण म्हणतो, लोकरीचं कांबळं, धनगर करतात ते कांबळं, ते कांबळं लावून व्हिडिओज केलेत आणि त्या लोकांनी लाख लाख रुपये सबस्क्रायबर्स मिळवलेत यूट्यूबवर. जे आपल्याला सांगायचं आहे ना ते जर आपल्याकडे परफेक्ट असेल आणि ते आपण वारंवार करत असू तर आपल्याला कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे जे नाही आहे त्याचे खंत नको, जे आहे म्हणजे माझ्याकडे सगळे इक्विपमेंट आहे, मी कशाही पद्धतीनं करेन, मी नक्की यशस्वी होईन, त्याचा उन्माद नको. कारण आपण जे आहोत स्वत्व, ते हे काही नसलं किंवा असलं तरी आपण आपण असतो. आणि जेव्हा आपण भारी असतो, आपल्याला आपला कोर स्ट्रॉंग असतो, तेव्हा हे असेल इक्विपमेंट किंवा काही काही असेल नसेल तरी सुद्धा आपण त्यातनं बाहेर चांगल्या पद्धतीनंच येणार असतो, आपलं स्वत्व चांगल्या पद्धतीनंच बाहेर येणार असतं. त्यामुळे ते जपून ठेवायला हवं, आपला जो कोर आहे स्ट्रेंथ ती जपून ठेवायला पाहिजे. दहावा आणि सगळ्यात शेवटचा, भूक संपली की सगळं संपलं, निष्क्रियता येते. जिंकण्याची जी उर्मी आहे, आपल्याला सतत पुढं जायचंय. आता ह्याच्यात असं होतं की काही जण म्हणतात की आपणच म्हणतो की किती पळायचं, कुठेतरी थांबायला हवं. डेफिनेटली थांबायला हवं, पण ते समाधान, ती तृप्ती असती ती वेगळी आणि निष्क्रियता वेगळी. जोपर्यंत आपण यश मिळत नाही, मिळवत नाही तोपर्यंत थांबलो तर संपलं. विराट कोहली जेव्हा क्रिकेटमध्ये आला तेव्हा ऑलरेडी त्याच्यासमोर प्रचंड मोठं उदाहरण होतं सचिन तेंडुलकर, तो त्याला देव मानायचा. विराट खेळत गेला खेळत गेला, कदाचित असं झालं असेल ना की एवढ्या पन्नास पन्नास सेंचुरीज मारल्यात, कुठं मारणार आहेस तू पन्नास सेंचुरीज? विराटनी काही विचारच केला नाही. त्याची धावांची भूक होती, रन्सची भूक होती. सुरुवातीचा अग्रेसिव्ह विराट, मग हळूहळू त्यानं स्वतःला बदललं, मच्युअर झाला, फिट झाला. पण एक गोष्ट त्यानं कायम ठेवली, तो रन्स काढत राहिला, रन्स काढत राहिला, खेळत राहिला, खेळत राहिला. आणि त्याच्यानंतर त्याची ती जी भूक आहे ती मिटली नाही आणि त्या धावांची जी रन्सची भूक आहे, सेंचुरीची भूक आहे, त्यानं त्याला नवीन वर्ल्ड रेकॉर्ड करायला मदत केली. आज विराटनी जगात सगळ्यात जास्ती सेंचुरीज वन डे मधल्या विराटच्या नावावर आहेत.
हे तो मागच्या बारा तेरा वर्षात, पंधरा वर्षात करू शकला, कारण त्याची भूक संपली नाही. भूक संपली की सगळं संपलं. त्यामुळे जोपर्यंत आपण यश मिळवत नाही तोपर्यंत भूक संपायला नको. विराटचंच उदाहरण, सुरुवातीचं अग्रेशन, सुरुवातीला ते असं करायचंय करायचं, तो कसं ते असतात ना लांडगे कसे तुटून पडतात, तसा तो तुटून पडायचा. स्लोली त्याच्या लक्षात आलं, हा मला यश मिळतंय, पण त्यासाठी मी असं तुटून पडायची, लांडग्यासारखं असं हपापलं कराय पण आणायची गरज नाहीये, त्याच्यामुळे माझी एनर्जी उलटी वेस्ट होते. स्लोली त्यानं एनर्जी चॅनलाइज केली, स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटवर चॅनलाइज केली आणि मग तो खेळत खेळत राहिला, तशाच पद्धतीनं परफॉर्म करत राहिला आणि फायनली आपण आज विराटचं रूप बघतोय. प्रत्येक जण, प्रत्येक यशस्वी व्यक्ती ह्याच पॅटर्नमधनं जातो, तो याच पद्धतीनं यश मिळवत असतो. तो पॅटर्न आपण फॉलो करायला पाहिजे. या दहा पॉईंट्स परत एकदा बघा पाहिजे तर, आणि हे आपल्या आयुष्याचा भाग बनवूया आपण. डेफिनेटली आपल्याला यश मिळणार. I wish you all the best for that.